नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता बारावी समाजशास्त्र या विषयाची बोर्डाची प्रश्नपत्रिका कशी असणार आहे, कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातील, प्रश्नांचे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे, तर या सर्व प्रश्नांची उत्तरे जी आहेत त्या ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. मित्रांनो, इयत्ता बारावी समाजशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका आपण पाहणार आहोत आणि त्या प्रश्नपत्रिकेवर चर्चासुद्धा या व्हिडिओमध्ये करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर मित्रांनो, इतर विषयांवर सुद्धा व्हिडिओज मी बनवलेले आहेत, त्या विषयाच्या प्रश्नपत्रिका समजावून सांगितलेल्या आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा आपण पाहावेत. तर मित्रांनो, सुरुवातीला आपला जे सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना काळजीपूर्वक वाचायच्या आहेत. सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. आवश्यक त्या ठिकाणी कोष्टक आकृती काढा. उजव्या बाजूचे अंक प्रश्नाचे पूर्ण गुण दर्शवितात. प्रत्येक नवीन प्रश्नाचे उत्तर नवीन पानावर सुरू करावे. तर ह्या काही महत्त्वाच्या सूचना होत्या. चला यानंतर प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्न सोडवा. आणि यामध्ये अ प्रश्न आहे, कंसातील पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून पुढील विधाने पूर्ण करा. तर पहिला जो प्रश्न आहे तो वीस गुणांसाठीचा आहे आणि त्यातील अ जो प्रश्न आहे तो पाच गुणांसाठीचा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर पाहूया, पहिलं विधान आहे, मानवशास्त्राचे टीकाकार रिकाम जागा यांनी प्राच्यविद्या शाखेचा अभ्यास केला. पर्याय दिलेले आहेत Edward Said, Maurice Ginsberg, Robert Lonie. तर यामध्ये अचूक पर्याय आहे एडवर्ड सईद. दुसरं विधान आहे, रिकाम जागा संस्था ग्रामीण समुदायाच्या केंद्रस्थानी आहे. पर्याय आहेत कुटुंब, जाती, धर्म. अचूक पर्याय आहे कुटुंब. तिसरा आहे, राष्ट्रीय एकात्मतेच्या वृद्धीसाठी रिकाम जागा आवश्यक आहे. पर्याय आहेत भाषावाद, प्रांतवाद, आर्थिक विकास. अचूक पर्याय आहे आर्थिक विकास. चौथे विधान आहे, सन रिकाम जागामध्ये अखिल भारतीय किसान सभेची स्थापना करण्यात आली. पर्याय आहेत एकोणावीसशे सव्वीस, एकोणावीसशे तीस, एकोणावीसशे छत्तीस. अचूक पर्याय आहे एकोणावीसशे छत्तीस. पाचवं विधान आहे, मद्य पेयामध्ये रिकाम जागा हे द्रव्य असते. पर्याय आहेत मिनरल वॉटर, इथेनॉल, फळांचा रस. उत्तर आहे इथेनॉल.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न सोडवत असताना जी रिकामी जागा दिलेली आहे ती न लिहिता आपल्याला काय करायचं, ते वाक्य पूर्ण लिहायचं आहे आणि ज्या ठिकाणी रिकामी जागा आहे त्या ठिकाणी ते उत्तर लिहून अंडरलाईन करायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न ब, पुढील प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व दुरुस्त करून लिहा. यामध्ये आपल्याला प्रत्येक प्रश्नामध्ये चार जोड्या दिलेल्या आहेत, त्या चार जोड्यांपैकी कुठली तरी एक जोडी जी आहे ती चुकीची आहे, तर ती आपल्याला दुरुस्त करून लिहायची आहे. तर पाहूयात, पहिली जोडी आहे त्यामध्ये अ सर्वाधिक दुर्लक्षित समुदाय आदिम समुदाय, बरोबर आहे हे. दुसरा आहे सर्वाधिक लोक शेती व्यवसायात ग्रामीण समुदाय, हे सुद्धा बरोबर आहे. तिसरा आहे सर्वाधिक रोजगाराची उपलब्धता शहरी समुदाय, हे सुद्धा बरोबर आहे. ड आहे सर्वाधिक विकसित समुदाय ग्रामीण समुदाय, तर या ठिकाणी हे चुकीचं आहे. सर्वाधिक विकसित समुदाय ग्रामीण समुदाय नसून शहरी समुदाय आहे. ग्रामीण समुदायाच्या जागी आपल्याला लिहायचं आहे शहरी समुदाय. यानंतर दुसरा प्रश्न आहे त्यामध्ये अ जातीयता स्वतःच्या जातीला श्रेष्ठ समजणे, ब आहे भाषावाद स्वभाषेला श्रेष्ठ मानणे, क आहे धर्मांधता इतर धर्मांना कमी लेखणे, ड आहे सर्व धर्म समभाव राष्ट्रीय एकात्मता. तर यामध्ये पहिली जोडी जी आहे तर ती चुकीची आहे. जातीयता म्हणजे काय, अस्पृश्यता पालन, स्वतःच्या जातीला श्रेष्ठ समजले नसून त्या ठिकाणी येणार आहे अस्पृश्यता पालन, अस्पृश्यता पालन. पुढील प्रश्न आहे यामधील तिसरा, अ टुवर्ड्स इक्वॅलिटी अहवाल एकोणावीसशे चौऱ्याहत्तर, ब अखिल भारतीय महिला कॉन्फरन्सची स्थापना एकोणावीसशे सव्वीस, क भारत छोडो आंदोलन एकोणीसशे बेचाळीस. तर हे तिन्ही बरोबर आहेत जोड्या. चौथी जोडी आहे विशाखा मार्गदर्शिकेत सुधारणा एकोणीसशे सत्त्याण्णव, तर ही जोडी चुकीची आहे, एकोणावीसशे सत्त्याण्णव नाही तर दोन हजार तेरा. चला पुढील प्रश्न पाहू. चौथा प्रश्न आहे अ आदिम स आदिम जमाती स्थलां भौगोलिक अलिप्तता, ब आहे आदिम जमाती स्थिर शेती, क आहे आदिम जमाती आंतरविवाही समूह, ड आहे आदिम जमात आदिम समाज आदिम समाज निसर्गवाद. तर यामध्ये पहिली जोडी जी आहे तर ती चुकीची आहे, आदिम जमाती तर भौगोलिक अलिप्तता हे नाही, तर त्या ठिकाणी येणार आहे स्थलांतरित शेती.
स्थलांतरित शेती. पहिली जोडी चुकीची आहे, तर भौगोलिक अलिप्तता या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे स्थलांतरित शेती. पाचवा प्रश्न यामधील अ जैन परंपरा, सोळा पूजनीय सती बरोबर आहे. ब आहे बौद्ध धर्म, परंपराधिष्ठ धर्म. क आहे पारशी धर्म, अवेस्ता हा पवित्र ग्रंथ. ड आहे शीख धर्म, श्री गुरु ग्रंथ साहिब. तर मित्रांनो यामधील चुकीची जोडी जी आहे तर ती आहे ब क्रमांकाची. तर याचं उत्तर काय असणार आहे ते आपण मला कमेंट करायचं आहे. चला पुढील प्रश्न पाहू. प्रश्न क आहे, दिलेल्या पर्यायातून योग्य संज्ञा ओळखून लिहा. पाच गुणांसाठीचा प्रश्न आहे. यामध्ये काय आपल्याला दिलेला आहे तर चौकटीमध्ये आपल्याला काही माहिती दिलेली आहे आणि त्याच्यावर आधारित आपल्याला प्रश्न दिलेला आहे, तर त्याचे उत्तर आपल्याला शोधून लिहायचे आहेत. पहिला आहे राजा राममोहन राय यांनी स्थापन केलेली संघटना. तर राजा राममोहन राय यांनी स्थापन केलेली संघटना आहे ब्राह्मो समाज, जे आपल्याला या चौकटीमध्ये दिलेली आहे ब्राह्मो समाज. त्यानंतर आहे प्रत्येक गावाचे दैवत, प्रत्येक गावाचे दैवत ग्रामदेवता. त्यानंतर आहे महाराष्ट्राची राजभाषा, महाराष्ट्राची राजभाषा मराठी भाषिक. त्यानंतर आहे विज्ञाननिष्ठा जोपासणे, विज्ञाननिष्ठा जोपासणे आधुनिकीकरण. आणि शेवटचं आहे नर्मदा बचाव आंदोलनाचे नेतृत्व मेधा पाटकर. यानंतर ड प्रश्न आहे, अधोरेखांकित शब्द दुरुस्त करून वाक्य पूर्ण करा. या ठिकाणी अधोरेखित केलेले शब्द आहे ते चुकीचे आहे, त्यामध्ये आपल्याला दुरुस्ती करायची आहे. पहिला आहे अल्कोहोलिक्स ॲनानिमस हे व्यसनाधीनता व्यक्तीला मदत करते, तर हे चुकीचं आहे. तर या ठिकाणी काय येणार आहे तर व्यसनमुक्ती केंद्र, इथं आपल्याला लिहायचं आहे व्यसनमुक्ती केंद्र. दुसरा आहे सन दोन हजार एकोणावीसमध्ये जम्मू आणि काश्मीर राज्याला विशेष दर्जा देणारे कलम तीनशे एकाहत्तर रद्द करण्यात आले, तर हे कलम तीनशे एकाहत्तर नसून तीनशे सत्तर होते. पुढील प्रश्न आहे तिसरा, शहरी समुदायातील व्यक्तीचे स्थान बहुतांश वेळा अर्पित दर स्वरूपाचे असते, तर अर्पित स्वरूपाचे नसून ते अर्जित स्वरूपाचे असते. हा बदल आपल्याला करायचा आहे, अर्जित स्वरूपाचे असते. पुढे आहे थिओसॉफिकल सोसायटी स्थापन करण्यात महात्मा गांधींचा पुढाकार होता. थिओसॉफिकल सोसायटी जी आहे महात्मा गांधींचा पुढाकार होता. महात्मा गांधी या ठिकाणी हे चुकीचं आहे, तर तिथे येणार आहे Shrimati Annie Besant, Shrimati Annie Besant.
पुढे आहे आधुनिकीकरणामुळे प्रक्रियांच्या गती व अचूकतेत वाढ होते. तर इथं येणार आहे अधोरेखित शब्द आहे आधुनिकीकरणामुळे, तर तिथं येणार आहे अंगीकृतकरणामुळे, अंगीकृतकरणामुळे इथं येणार आहे अंग अंकीकृत करणामुळे, अंकीकृत करणामुळे. यानंतर प्रश्न दुसरा आहे टिपा लिहा. कोणतेही दोन आपल्याला सोडवायचे आहेत आणि आठ गुणांसाठीचा प्रश्न आहे. पाहूया, या प्रश्नामध्ये आपल्याला तीन प्रश्न दिलेले असतात, त्यापैकी आपल्याला दोन सोडवायचे आहे. पहिला आहे अंकीकृत रूपांतराचे नकारात्मक परिणाम, दुसरा आहे पर्यावरणवाद, तिसरा आहे व्यसनाचे दुष्परिणाम. यानंतर प्रश्न तिसरा आहे फरक स्पष्ट करा. हा बारा गुणांसाठीचा प्रश्न आहे. तीन आपल्याला सोडवायचे आहेत, आपल्याला पाच दिलेले आहेत. पहिला आहे प्राचीन काळातील भारतीय शिक्षण पद्धती आणि वसाहतीच्या काळातील भारतीय शिक्षण पद्धती, दुसरा आहे प्रादेशिकता आणि भाषावाद, तिसरा आहे आधुनिकीकरण आणि जागतिकीकरण, चौथा आहे भारतातील महिला चळवळीचा स्वातंत्र्यपूर्व टप्पा आणि भारतातील महिला चळवळीचा स्वातंत्र्योत्तर टप्पा, पाचवा आहे सामाजिक समस्या आणि वैयक्तिक समस्या. यावर आधारित फरक स्पष्ट करायचा आहे. पुढे आहे प्रश्न चौथा, खालील संकल्पना सोदाहरण स्पष्ट करा. आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे आणि आपल्याला कोणतेही दोन प्रश्न सोडवायचे आहेत. दिलेले आहेत तीन. पहिला यामध्ये घरगुती हिंसा, कौटुंबिक हिंसाचार, दोन आहे अनिर्बंध, तीन आहे भिन्न लैंगिकता. यापैकी आपल्याला कोणते दोन सोडवायचे आहे. प्रश्न पाचवा आहे पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. शहरी विकास कार्यक्रम, तर हे संकल्पना चित्र आपल्याला पूर्ण करायचं आहे. यानंतर पुढे आहे खालील विधाने सत्य की असत्य आहेत ते सकारण ते कारणे देऊन स्पष्ट करा. कोणते दोन सोडायचे आहेत. आठ गुणांसाठीचा प्रश्न आहे. यामध्ये तीन प्रश्न दिलेले आहेत. यानंतर प्रश्न सहावा उतारा आपल्याला दिलेला आहे आणि त्या उतार्यावर आधारित खाली प्रश्न दिलेले आहेत ते सुद्धा आपल्याला सोडवायचे आहे. उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित प्रश्न जे आहेत ते सोडवायचे आहेत. यानंतर प्रश्न सातवा आहे, उतार्याचा जो प्रश्न आहे तर हा प्रश्न आठ सहा गुणांसाठीचा असतो. यानंतर प्रश्न सातवा आहे पुढील प्रश्नाचे सविस्तर उत्तर लिहा. कोणताही एक आपल्याला सोडवायचा आहे. दहा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न आहे स्वतंत्र स्वातंत्र्योत्तर कालखंडातील भारतीय समाजाच्या जडणघडणीचे विवरण करा. मुद्दे दिलेले आहेत, त्या मुद्द्यांच्या आधारे त्याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. दुसरा प्रश्न आहे शहरी समुदायाची व्याख्या लिहून त्याची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. या दोनपैकी एक आपल्याला लिहायचं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता बारावी समाजशास्त्र या विषयाची जी प्रश्नपत्रिका आहे त्यावर चर्चा केलेली आहे आणि प्रश्नांचं स्वरूप समजून घेतलेलं आहे. आपल्याला ही प्रश्नपत्रिका जर का डाउनलोड करायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून आपण ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्यावी आणि त्याचा चांगल्या प्रकारे सराव करावा आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे यश संपादन करावं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.